नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाकटकर आपल्या Karjat to badlapur YouTube चॅनलमध्ये स्वागत होतो. मी आता आलेलो आहे इनामदारवाडा बदलापूर पूर्व येथे. तर येथे मी नुकतंच त्या इनामदारवाड्यामध्ये जाऊन आलो आणि तेथे आपल्या डॉक्टर शकुंतला जोशीबाई हे ते ह्या इथं राहत होत्या. तर मी तिथे चौकशी केल्या असता मला असं कळलं की त्यांचं 2021 साली दुःखद निधन झालेले आहे. तरी मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि समस्त भिवपुरी वासियांकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्या जिथं राहत होत्या तिथलं मी इथं आलेलो आहे. तर हे समोरचं ते घर दिसतं बंगला, तिथे ते राहत होत्या असं मला त्यांनी सांगितलं. त्याच्यासाठी मी तुम्हाला इथं दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथं आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, हा इनामदारवाडा बदलापूर पूर्व IDBI बँकेजवळ आहे हा. ज्यांना कोणी माहीत असेल, जे इथं कोणी येऊन गेला असेल त्याच्यासाठी सुद्धा मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. चला तर मी आता जात आहे आपल्या घरी. तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुर्तास.